22 डिसेंबर रोजी राष्ट्रीय गणित दिवस इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान विभागामध्ये उत्साहाने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, सचिव चंद्रकांत शेट्टे, संस्थेच्या सदस्या निरूपा कानिटकर मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत प्राध्यापक तेलंग मॅडम यांनी केलं. याप्रसंगी इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SK. Malge sir, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य SP. Bhosale sir आवर्जून उपस्थित होते. तसेच विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक खाडप सर आणि वरिष्ठ प्राध्यापिका भोसले मॅडम सुद्धा उपस्थित होत्या. इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य मलगे सरांनी गणिताचे महत्त्व अतिशय समर्पक शब्दात विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच उपप्राचार्य भोसले सरांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून गणित विषय शिकवणाऱ्या प्राध्यापकांचे आभार मानले.
विद्यार्थ्यांना मी या राष्ट्रीय गणित दिनाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. निश्चितपणे आपल्या इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाचा वारसा गणित विषयामध्ये आपण अख्ख्या पूर्ण मावळ तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जपलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहीत कदाचित नसेल, परंतु आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाचे 12वीचे बरेचसे विद्यार्थी 100 पैकी 100 गुण मिळवून गणितामध्ये उत्तुंग यश मिळवलेलं आहे आणि याचं सर्व श्रेय आपल्याला आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात असणारे जे सर्व शिक्षक आहेत, जे जगताप सर असतील, तेलंग मॅडम असतील, शिवनेरी मॅडम असतील, तन्वी मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, या सर्वांना जातं. आणि याच्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम आपल्या इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदासप्पा काकडे साहेब असतील, कार्यवाह आदरणीय चंद्रकांतजी शेटे साहेब असतील, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य मलगे सर असतील, यांच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला या गणित विषय असो किंवा इतर विषय असो, विज्ञान विभागाच्या माध्यमातून निश्चितपणे आपले सर्व विद्यार्थी अतिशय उत्तुंग भरारी घेत आहे.
आज राष्ट्रीय गणित दिनाच्या निमित्ताने आपल्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी विज्ञान विभागाच्या वतीने आज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा आणि गणित दिवस संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य SP. Bhosale sir, विज्ञान विभागाचे प्रमुख खाडप सर, तेलंग मॅडम, सर्व स्टाफ, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर ज्यांनी गणितामध्ये देशासाठी फार मोठं काम केलेलं आहे असे रामानुजन यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज सगळीकडे विज्ञानाच्या संदर्भातले कार्यक्रम होत असताना त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तुम्ही त्यांचा जर बायोडाटा यूट्यूबला सर्च केला तुमच्या लक्षात येईल, गुगलला सर्च लक्षात येईल की केम्ब्रिजसारख्या विद्यापीठामधून शिक्षण घेऊन उत्तम पद्धतीने गणितामधली प्रमेय असतील, सिद्धांत असतील किंवा जे नवीन प्रकारचे जी तत्त्वप्रणाली तयार होती, ही सगळी मूलभूत संशोधनाचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून गणितावरती खऱ्या अर्थाने फार आणि फार मोठं उपकार हा शब्द जरी वापरला तरी वावगं ठरणार नाही, उपकार करण्याचं काम रामानुजन यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्यासारखं आपण काही, त्या सरांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे त्यांच्यासारखं आपण काही होण्याचा प्रयत्न केला तर अशा ह्या कार्यक्रमाचं काही एक फलित होईल असं मला वाटतं. म्हणून तुम्ही आजच्या दिवसानिमित्तानं वक्तृत्व स्पर्धेमधून तर विचार ऐकाच, पण आपल्याला या सगळ्या प्रबोधनामधून काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्यांच्या चरित्रामधून अनेक गोष्टी घेण्यासारख्या आहेत. तर तुम्ही केवळ आजच्या दिवसापुरता विचार न करता सातत्याने असे जे काही मोठमोठे विचारवंत असतात, मोठमोठी कामं ज्यांनी केली आहे, योगदान राष्ट्रासाठी उभारलं आहे, अशा लोकांच्या संदर्भातली माहिती तुम्ही आवर्जून वाचत चला. तुमच्यामध्ये सुद्धा एक त्याच्यामधून प्रेरणा येईल आणि निश्चितपणे तुम्हाला सुद्धा काही एक मोठं काम करता येईल. या निमित्तानं आज ज्या स्पर्धा होतील.
Rekha Begade, 3D news, Talegaon Dabhade.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.